नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एकदा कविताज किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत सुका बोंबील कसं बनवायचं ते. ते पाहण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे मी ज्या नवनवीन रेसिपी अपलोड करते त्या तुम्हाला पटकन कळतील. चला तर मग बघूया हा सुका बोंबील कसा बनवायचा, ते स्वच्छ कसा करायचा हेही मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे रेसिपी पूर्ण पहा. तर हे मी बोंबील घेतलेले आहेत, चार पाच बोंबील घ्यायचे, आपल्याला जेवढे हवे असतील तेवढे घ्यायचे आणि याच्या साईडून जे खराब असतं ते सर्व काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला हा बोंबील स्वच्छ करण्यासाठी एक लोखंडी पॅन इथं ठेवलेला आहे मी, तुम्ही लोखंडी तवा, कढई काही घेऊ शकता. हे बोंबील सुकट वगैरे लोखंडी तव्यामध्ये छान लागतं, तर हे तुम्ही लोखंडी तव्यामध्येच बनवा. आता हा बोंबील आपला थोडा भाजून झाला की ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून बोंबील व्यवस्थित उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यातील जी घाण असते ती निघून जाते आणि जो वास असतो तोही कमी होतो. अशा प्रकारे बोंबिलाचे तुकडे भाजून झाले की त्याच्यावर पाणी घालून ह्याची आपल्याला दोन तीन वेळा उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, व्हिडिओमध्ये दिसत आहे, अशा प्रकारे उकळी काढून घ्यायची आहे. आता हा बोंबील आपला छान उकळत आहे आणि स्वच्छ झालेला आहे. पहा, तुम्हाला दिसत आहे किती स्वच्छ दिसतोय बघा, अगदी त्याच्यातील सर्व घाण निघालेली आहे. आता हा बोंबील आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे स्वच्छ झाला, थोडासा मऊसर झाला की आपण तो एका पॅन पॅनमधून एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व काढून घ्यायचं. हे पहा, आता आपल्याला ती दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे बोंबील आणि हा पॅनही स्वच्छ धुवून घ्यायचा. परत आपल्याला त्याच्यामध्येच बोंबील बनवायचा आहे आपल्याला त्याच पॅनमध्ये. तर अशा प्रकारे दोन तीन वेळा स्वच्छ धुतल्यानंतर बोंबील छान स्वच्छ झालेला आहे. आणि इकडे मी थोडंसं साहित्य घेतलेलं आहे. हे शेंगदाण्याचं कूट आहे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि जिरे लागणार आहेत आपल्याला. तर त्याच पॅनमध्ये थोडंसं आपण तेल घालून घ्यायचं आणि ते तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडे जिरे घालायचे. याला जास्त काही मसाला लागत नाही, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता. मी याला थोडाच मसाला घातलेला आहे. इकडं कांदा आपण बारीक चिरलेला तेलावर घालून थोडासा भाजून घ्यायचा आहे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं लसूण, खोबरं, जिरे आणि कोथिंबीर बारीक केलेली आहे. तो मसाला आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. जास्त काही मसाला वापरायचा नाही, एवढा घातला तरी हा बोंबील छान होतो. हे पहा, हा जो मी मसाला बनवलेला तो याच्यामध्ये घातलेला आहे. लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि थोडे जिरे टाकलेले त्याच्यामध्ये आणि थोडे हळद घालायचे आहे.
हळद घालून झाल्यावर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. इकडं मी घरी बनवलेली ही चटणी घातलेली आहे, तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट घालू शकता, पण या चटणीमध्ये गरम मसाला असल्यामुळे मी वापरलेला नाही. तुम्ही फक्त मिरची पावडर घातली तर याच्यामध्ये तुम्ही थोडासा गरम मसाला घाला, म्हणजे बोंबील अजून आपला टेस्टी बनेल. नंतर जे बोंबिलाचे तुकडे आपण स्वच्छ करून घेतलेले ते ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि परत एकदा हलवून घ्यायचं आहे बोंबील. नंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला बनवलेला त्याच्यामध्ये थोडं पाणी घेऊन ते पाणी आपल्याला बोंबिलामध्ये घालायचं आहे. आपल्याला थोडा बोंबील शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मसाला बोंबिलामध्ये छान मुरला पाहिजे. नंतर झाकण ठेवून बोंबील दोन तीन वेळा उघडून हलवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हलवून घ्या म्हणजे बोंबील व्यवस्थित शिजेल. तुम्हाला जर रस्सा बोंबील बनवायचा असेल तुम्ही ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये ही भाजी ठेवू शकता. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं कूट घातलेलं आहे, मी शेंगदाण्याचं कूट मोठं मोठं केलेलं आहे. हे या बोंबिलामध्ये छान लागतं. शेंगदाणे भाजून त्याचं बारीक कूट केलेलं आहे. नंतर हळूहळू गॅस कमी करून व्यवस्थित हा बोंबील शिजवून मस्त असा सुक्का चमचमीत करून घ्यायचा आहे. रश्श्यातला बोंबीलही छान लागतो, तुम्ही रस्साही ठेवू शकता किंवा असा सुक्काही बनवू शकता. अशा प्रकारे आपला हा सुक्का बोंबील तयार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हा बोंबील, सुक्का बोंबील तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, भाकरी, चपाती, भात. आता आपण एकदा चेक करूया हा बोंबील आपला व्यवस्थित शिजला आहे का. तर आपला बोंबील हा व्यवस्थित शिजलेला आहे, मऊ झालेला आहे. तर हा सुका बोंबील तुम्ही नक्की करून पहा आणि ही रेसिपी कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह कविताज किचनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.